सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये दोन्ही ठिकाणच्या महत्वाचं कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सोलापूरमध्ये संघटनात्मक दौरा करतायत आणि त्यांच्या दौऱ्यामुळे अतिशय चैतन्याचं वातावरण सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहे. तसंही संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील सोडले तर एकही महत्वाचा नेता पवार साहेबांच्या सोबत किंवा त्या गटासोबत राहिलेला नाही. सर्वांनी अजितदादांचं नेतृत्व स्वीकारून सोलापूर जिल्ह्यासकट सर्वांनी अजितदादाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. विकास करणारा, काम करणारा आणि झटपट निर्णय घेणारा नेता म्हणून आणि आपलं भविष्य विचारात घेता सोलापूर शहरातल्या अनेक नगरसेवक अजितदादांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणखी खूप मोठी नावं ठिकाणी पाहायला मिळतील. उद्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक हाताने सत्तेत येईल एवढी ताकद या शहरामध्ये तयार होऊ शकते. अशा पद्धतीचे प्रवेश आमच्या पक्षामध्ये भविष्यकाळात होणार आहे.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाध्यक्ष माननीय अजितदादा पवार तसेच खासदार सुनील तटकरे यांचा श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत आगमनाप्रित्यर्थ सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक रुपेश कुमार भोसले, शहराध्यक्ष राष्ट्रवादी VJNT sale, सदस्य महात्मा फुले जन आरोग्य समिती, उपाध्यक्ष प्रकाश मोटे, प्रवीण बुरडक सरचिटणीस, रमेश शिंदे उपाध्यक्ष, अभिजित जोशी, रवी राठोड उपाध्यक्ष, प्रशांत बुरडक उपाध्यक्ष, विजय राठोड सरचिटणीस, संकेत शेटे सोशल मीडिया प्रमुख, संतोष धायगुडे चिटणीस, गणेश सरवदे कार्यकारिणी सदस्य VJNT sale, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.